नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाविस्तार ए आय या कृषी विभागाने विकसित केलेल्या ॲपचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. याआधी आपण हे ॲप कसे डाउनलोड करायचे यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आपण हे ॲप डाउनलोड करून यामध्ये व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून ओपन केल्यानंतर यामध्ये पीक सल्ला, खत मात्रा गणक, बाजारभाव, डी बी टी, गोदाम, कीड रोग, हवामान, शेती पद्धती अशा विविध घटकांबद्दलची माहिती दिलेली आहे. जर आपण या ठिकाणी पिकांच्या सेक्शनमध्ये आलं तर पिकांमध्ये या ठिकाणी नाचणी, बाजरी, ज्वारी, मका, गहू, भात, उडीद, मूग, तांदूळ, हरभरा, सूर्यफूल, सोयाबीन, भुईमूग, ऊस, कापूस, मिरची, वांगी, भेंडी, गोबी, फुलगोबी, बटाटा, ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, डाळिंब, आले, हळद, जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस पिकांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण प्रातिनिधिक स्वरूपात गहू या पिकांची माहिती बघूया. जर आपण गहू हा पीक निवडलं तर आपल्याला या ठिकाणी दिसेल डाव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी त्यांनी तारीखसुद्धा दिलेली आहे की पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसला एक टेंटेटिव्ह आपण गव्हाची पेरणी करू शकतो. तसेच यामध्ये आपण रोप अवस्थेमध्ये काय काळजी घ्यावी, मुळे सुटण्यासाठी अवस्था असल्यास काय काळजी घ्यावी, काय द्यावं, किती द्यावं, फुटव्यांची अवस्था असल्यास काय करावं, ओंबी अवस्थेत काय करावं, या सर्व प्रकारची इत्थंभूत अतिशय वैज्ञानिक अशी माहिती ह्या ॲपमध्ये आपल्याला दिलेली आहे. जर आपण उगवम जी आपण पेरल्याच्या नंतर पीक सल्ला जो असतो, बियाणे निवड, आंतरपीक कसं करावं, यामध्ये आपण चवळी, कांदा, मका म्हणजे याचे आंतरपीक गव्हासोबत घेऊ शकतो. तसेच गव्हाचा जर पीक सल्ल्याचा जर आपण विचार केला तर आपण त्याच्यासोबत ॲझेटोबॅक्टर असेल किंवा पी एस बीची बीज प्रक्रिया करू शकतो किंवा पेरणी जी आहे पाच ते सहा सेंटीमीटर करू शकतो. दोन ओळीतील अंतर हे बावीस पॉईंट पाच सेंटीमीटर असायला हवं. असा वेगवेगळा सल्ला म्हणजे प्रत्येक पिकाचा प्रत्येक स्टेप वाईज सल्ला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. हे पीक सल्ला म्हणजे पिकांमध्ये झालं. यानंतर आपण जर खत मात्रा गणक यामध्ये जर गेलो की आपल्या पिकाला एकरी किती खत द्यायला पाहिजे ते तर आपल्या माती परीक्षण अहवालावर आधारित असतं, पण तरी बी या ठिकाणी त्यांनी जर आपण गव्हाच्या एक एकरसाठी किती खत द्यावं हे जर आपण या ठिकाणी कॅल्क्युलेटरचा वापर करून जर काढलं तर या ठिकाणी जवळपास अकरा प्रकारचे खतांचे पर्याय यांनी दिलेले आहेत. जर पर्याय एक आपण पाहिला तर आपण युरिया हा त्रेपन्न किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बावन्न kilo, M O P muriate of potash अठ्ठावीस किलो हा पेरणीच्या वेळी, तर तीस दिवसांनी उर्वरित युरिया पन्नास किलो. सोबतच त्याचा खर्चसुद्धा दिलेला आहे की एक अंदाजित खर्च त्यासाठी किती येऊ शकतो. पर्याय दोन, तीन, तीनमध्ये आपल्याला त्यांनी दिलेला आहे दहा सव्वीस सव्वीस युरिया एस एस पी असे तब्बल यामध्ये त्यांनी अकरा प्रकारच्या खतांचा पर्याय दिलेला आहे जे बाजारामध्ये आपल्याला सहजपणे मिळू शकतात.
ज्याही जे पीक आपल्याकडे किंवा जो खत आपल्याकडे उपलब्ध आहे तो सुद्धा खत आपण यामध्ये देऊ शकतो. असे जवळपास अकरा दहा ते अकरा प्रकारचे पर्याय त्यांनी यामध्ये दिलेले आहे. तर खत आपण एकरी पिकानुसार याची आपण निवड करू शकतो की आपल्याला किती खत लागेल वगैरे वगैरे. यामध्ये जर आपण तिसरा पर्याय जर पाहिला तर बाजारभाव. जर आपण बाजारभाव हा पर्याय सिलेक्ट केला तर या ठिकाणी आपण एखाद्या विशिष्ट जिल्ह्याचा बाजारभाव, जवळ आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये परभणीचा बघूया. परभणीच्या बाजारभावामध्ये आपण परत या ठिकाणी बाजारही निवडू शकतो. आपण परभणी हा बाजार निवडूया. परभणी जिल्ह्यातील परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन असेल, गहू असेल, ज्वारी असेल की यांचा एक टेंटेटिव्ह म्हणजे अंदाजित दर काय होता. तर या ठिकाणी आपण जर पीक निवडलं तर फक्त त्या पिकाचाही आपल्याला या ठिकाणी दर बघता येईल. तर आपण या ठिकाणी सोयाबीन हे पीक निवडून पाहूयात. सोयाबीन पिकाला परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वीस तारखेला किमान चार हजार पाचशे तर कमाल चार हजार चारशे एवढा भाव होता. त्यानंतर आपण जर डी बी टी या सेक्शनवरती गेलं, डी बी टीमध्ये जर आपण जाऊन बघितलं तर या ठिकाणी पोकरा असेल, MahaDBT असेल, तर आपण डायरेक्ट MahaDBTवरही जर अर्ज करायचा असेल तर या ॲपच्या माध्यमातून आपल्याला डायरेक्ट MahaDBT पोर्टलवर जाता येतं. म्हणजे त्या MahaDBT अंतर्गतील योजनांसाठी थेट या ठिकाणाहून आपल्याला अर्ज करता येतो. तसेच नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ज्याला आपण पोकरा म्हणतो, त्या पोकरा प्रकल्पातही आपण या माध्यमातून अर्ज करू शकतो. याचा जो समोरचा पर्याय आहे गोदाम, तर आपल्या जिल्ह्यामध्ये किती गोदाम आहेत, त्या गोदामांची क्षमता किती आहे, किती क्षमता भरलेली आहे, किती क्षमता अजून रिकामी आहे, ही सर्व इस्तुंभूत माहिती आपल्याला ह्या ॲपमध्ये दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी परभणीचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उदाहरण पाहत आहोत, जो की महाराष्ट्र स्टेट वेअर वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनचा जो गोदाम जिल्हा परिषदच्या समोर आहे जुन्या बिल्डिंगच्या, तर त्याची टोटल क्षमता सात हजार चारशे वीस मॅट्रिक टनची आहे आणि त्याच्यामध्ये सध्या दोन हजार मॅट्रिक टन ही रिकामी जागा आहे. तर असा एकंदरीत सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी महाविस्तार A I app लक्षात घेऊन ते ॲप डाउनलोड करावे आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग करावा. धन्यवाद.